पवार साहेबांचा आशीर्वाद मिळाला आणि एक कार्यकर्ता आज महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये चार वेळा आमदार म्हणून निवडून आला, एक वेळा विधान परिषदेमध्ये आमदार झाला, या राज्याचा मंत्री झाला. नव्हे नव्हे तर कोरेगावच्या या मतदारसंघामध्ये दोन वेळा निवडणूक लढवत असताना जावलीच्या मतदारसंघामध्ये सुद्धा इतिहास करता आला. मतदारसंघ विभागला नसता तर जावली मतदारसंघातून मला वाटतं मी निवृत्त होईपर्यंत पडलो नसतो. फार लोकांनी प्रेम केलं, हे असंच प्रेम मिळालं नाही. मी बघितलं त्यावेळेला डोंगर दऱ्यामध्ये आणि कोयनेच्या असलेल्या या प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न बघितले आणि जिथे जाता येत नव्हतं तिथे मी सातत्याने गेलो आणि अशक्य असलेल्या गोष्टी करून दाखवल्या. शैक्षणिक स्कूल संकुलन वाढवली, फॉरेस्टमधले रस्ते तोडले, अनेक कामं केली.